सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे तथा श्री प्रभु दाखवणे.जी जी मज श्री प्रभु दाखवावे. सर्वज्ञ स्वामींचा मुक्काम वेरूळ येथे असताना सर्वज्ञ स्वामी श्री प्रभू सर्वज्ञांची महिमा निरूपण करीत होतो तेव्हा सारंग पंडित म्हणतात, जी जी मला आता या ठिकाणी श्री प्रभू दाखवावे. तेव्हा स्वामी म्हणतात, जी जी मला आता या ठिकाणी श्री प्रभू दाखवावे. तेव्हा स्वामी म्हणतात, ते तेथ किंगा पांड्या म्हणजे श्री प्रभू बाबा परमेश्वरपूरला आहेत, तिथे जाऊन मग दर्शन घ्यावं बघा. तेव्हा सारंग पंडित म्हणतात, जर स्वामी इथे दाखवतील तरी काय नेदेखीज म्हणजे येथेही पाहता येईल. यावर स्वामी शांत होते. मग वेळीच्यांची वेळी म्हणजे संध्याकाळच्या वेळी स्वामींनी एणकईकडे म्हणजे अंकाईच्या लेणीकडे विहरणासाठी गेले असता मार्गी म्हणजे रस्त्यामध्ये उभे राहून स्वामी म्हणतात, पांड्या तुम्हा मघा काय म्हणत होते? सारंग पंडित म्हणतात, जी जी मज श्री प्रभू दाखवावे असे म्हणत होतो. यावर स्वामी म्हणतात, तरी हे घेया गा श्री प्रभू असे म्हणून स्वामींनी श्रीकर करून दाखविले. तर खरोखरच श्री प्रभू बाबा एणकये म्हणजे अंकाईच्या लेणीचे टेंक म्हणजे टेकाड उतरत आहेत असे दिसले. तेव्हा स्वामी म्हणतात, चांग पहा म्हणजे चांगले पहा, मग दंडवत घाला. तेव्हा सर्वजण पाहू लागले तर एकदम सुंदर व सावळी अशी श्रीमूर्त नामी चुंबित म्हणजे बेंबीपर्यंत, खाड म्हणजे दाढीचे केस मोकळे, केशकलाप म्हणजे डोक्यावरचे केस मोकळे आहे, कलाप म्हणजे केसांचा समुदाय जे केस बांधलेले नाही, मोकळा कासोटा म्हणजे पदर आणि उत्तरासंगे धोत्र म्हणजे सोळा हात वस्त्र कंबरेला गुंडाळून डाव्या व उजव्या खांद्यावरून समोर आणून कंबरेला खुसण बॅककोट त्या वस्त्राचा एक भाग डाव्या खांद्यावरून घेऊन उजव्या हाताखालून घेऊन डाव्या खांद्यावर लोंबते टाकणे व हास्य करीत दोन्ही श्रीकराने टाळी वाजवत गगनाची म्हणजे आकाशाची वास पाहती म्हणजे वरती आभाळाकडे पाहत होते आणि आपण या आपण बोलती म्हणजे स्वतःच स्वतःशीच बोलणे अशा प्रकारच्या खेळक्रीडा करते येत असताना पाहिले आणि दंडवत करण्या इतके जवळ आले. दंडवत घालावे इतक्या अंतरावर आले तेव्हा स्वामी म्हणतात, घाला घाला दंडवते म्हणे साष्टांग दंडवत घाला. मग दंडवत घालून श्रीचरणाला लागले व वर श्री प्रभू बाबा पाहण्यासाठी उठले असता तेव्हा काहीच ने देखतीचे म्हणजे काहीच दिसले नाही. मग सर्वज्ञ स्वामींच्या श्रीचरणाला लागले. मग बऱ्याच दिवसानंतर सारंग पंडित वाराणसीला गेले होते. तिकडून येत असताना रुद्धपूरला आले तेव्हा एकाईसाला म्हणतात, तुम्ही मला श्री प्रभू बाबा दाखवू नका, मीच ओळखेल, कारण मला वेरूळ येथे सर्वज्ञांनी श्री प्रभू बाबा दाखवले होते. मग रायांगणी म्हणजे रायांगण मुख्य अंगणामध्ये श्री प्रभू बाबा वेढे करीत होते. तिथे सारंग पंडिताची व श्री प्रभू बाबांची भेट झाली. तेव्हा सारंग पंडिताने एक श्लोक श्री प्रभू बाबांच्या श्रीचरणी ओळगवला. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे श्री प्रभू बाबांचे रुद्धपूर येथे अवस्थान असताना सर्वज्ञ स्वामींनी वेरूळ येथे दाखवले, म्हणजेच भावी भाव दाखवणे, म्हणजेच जे श्रीमूर्ती रुद्धपूर नगरीमध्ये खेळत होती ती श्रीमूर्ती स्वामींनी अंकाई लेणीच्या टेकटीवरून खाली उतरताना दाखवली. सारंग पंडिता खरोखरच आग्रह धरला म्हणूनच स्वामींनी श्री प्रभू बाबा दाखवले व दोन्ही देवाचे दर्शन सारंग पंडिताला झाले. देवानेच देव दाखवला, असा देव आपल्याला कधी भेटेल? सारंग पंडिताला दोन्ही देवाचे दर्शन, भजन, पूजन घडले व गोमटे प्राप्त झाले. म्हणून देव भेटण्यासाठी आग्रह असावा व आपल्याकडे काय आहे ते आपण देवाला द्यावे. सारंग पंडितांनी प्रत्येक अवयवांनी काय केले पाहिजे ते आपल्या शब्दात लिहिले व शब्द पुष्पांनीच स्वामींची पूजा केली. म्हणून देह तरी परमेश्वराला देता आले पाहिजे. सारंग पंडितासारखे आपल्यालाही देवाचे दर्शन भेट घडावी त्यासाठी काय अगोदर चतुर्विध साधनाची भेट आपण न डावलता न अभेरता ज्ञानी या भक्तांची अत्यंत आवडीपूर्वक भेट घेतली तरच पुढे परमेश्वर आपल्याला भेट देतील. तीच प्रतिकारणता वाढत जाईल. म्हणून देव भेटण्यासाठी, देव दिसण्यासाठी सदैव प्रयत्न करूया. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.